मराठा ही जात अठरा पगड जातींची मिळून बनलेली आहे का? मराठा हा शब्द फक्त मराठा प्रांत किंवा या प्रांतातील लोकांसाठीच आहे का? मराठ्यांसारखीच कुळे व आडनावे इतर जातीत सुद्धा आहेत, मग या अशा जाती एकच आहेत का? सादर आहेत या प्रश्नांची उत्तरे जातीच्या बंधनाच्या आणि मराठा शब्दाच्या बहुरूपी स्वरूपाच्या दर्शनातून. नमस्कार इतिहास मित्रांनो. मराठा शब्द, मराठा प्रांत, marathe लोक, मराठा जात याविषयी आपल्या या चॅनेलवरील या आधीच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये अनेक प्रश्न विचारले गेले आहेत. हे प्रश्न तुम्ही आत्ताच सुरुवातीला ऐकलेले आहेत. या सर्व प्रश्नांच्या उत्तरातूनच मराठा या एकाच शब्दाचे मराठा प्रांत, marathe लोक, मराठा राज्य, मराठा सैन्य आणि मराठा जात अशा अनेक बहुरूपी स्वरूपांचे थक्क करून टाकणारे दर्शन घडते. आणि याबरोबरच हा मराठा शब्द कशी फसगत करतो ते देखील कळणार आहे. चला आता थेट आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करूया. जात म्हणजे काय हे आता आपणा सर्वांना माहिती झालेलेच आहे. अशा अनेक निरनिराळ्या जातींनी मिळून, ज्यांना आपण अठरा पगड जाती म्हणतो, अशा जातींनी मिळून आपल्या महाराष्ट्रातील सर्व लोकसमूह बनलेला आहे. जातींचा उगम कसा झाला, जात संस्थेचा विकास कसा झाला, जातींची बंधने घट्ट कशी होत गेली यावर अनेक विद्वानांनी पुष्कळ माहिती शेकडो पुस्तकातून पुराव्यांसह दिलेली आहे. ती वाचून आपण जात हा विषय समजून घेऊ शकतो. मराठा ही जात केव्हा आणि कशी अस्तित्वात आली याचे सोपे उत्तर म्हणजे इतर सर्व जाती जेव्हा आणि जशा अस्तित्वात आल्या तेव्हा आणि तशाच प्रकारे मराठा जात ही स्वतंत्र जात म्हणून अस्तित्वात आली. आता मराठा किंवा marathe हा शब्द आणि मराठा जात यांच्यातील फरक हा काय प्रकार आहे हे पाहूया. मराठा या शब्दाचा व्यापक अर्थ अगोदर आपण पाहूयात. महाराष्ट्र प्रांत ही जन्मभूमी असलेल्या, मराठी ही भाषा मातृभाषा असलेल्या सर्व लोकांच्या समूहाला सरसकटपणे marathe किंवा मराठा हा शब्द लावला जातो. म्हणजे इथे मराठा हा शब्द प्रांतवाचक, भाषावाचक आणि समूहवाचक आहे. महाराष्ट्र प्रांतातील अठरा पगड जातीचे सर्व लोक या व्यापक अर्थामध्ये समाविष्ट होतात. पण या सर्व समूहाला marathe किंवा मराठा लोक असे कोण म्हणतात? तर यांना बाहेरच्या प्रांतातील लोक सरसकटपणे एकत्रितपणे मराठा किंवा marathe म्हणतात. उदाहरणच द्यायचे म्हटले तर शिवकाळात मुघलांसह आदिलशाही वगैरे सर्व सल्तनती आणि महाराष्ट्राबाहेरील हिंदू राज्यात सुद्धा महाराष्ट्रातील सर्व लोकांना marathe किंवा मराठाच म्हणत असत. अर्थात याचे शेकडो पुरावे उपलब्ध आहेतच. शिवस्वराज्याच्या आणि पुढे मराठा साम्राज्याच्या सैन्यात अनेक जातींचे लोक समाविष्ट होते, पण या सैन्याला शत्रुपक्ष मराठ्यांचे सैन्य असेच म्हणत असे. marathe आले, marathe गेले, मराठ्यांचा राजा, मराठ्यांचा मुलूक, मराठ्यांचे किल्ले हे शब्द औरंगजेबाच्या दरबारच्या अधिकृत कागदपत्रात हजारो वेळा आलेले आहेत. इथे मराठा हा शब्द मराठा प्रांताचा आणि त्यापेक्षाही जास्त मराठा सैन्याचा म्हणजे मराठा सत्तेचा म्हणजेच मराठ्यांच्या स्वराज्याचा निदर्शक आहे. शिवकाळात मोगलांच्या सैन्यात मोगलांच्या सह इराणी, तुर्की, अफगाणी, राजपूत, मराठा आणि ब्राह्मणांसह इतरही अनेक जातीचे लोक होते. पण या सर्वांना मिळून मोगल सैन्य असेच एकत्रितपणे म्हटले जायचे. इथे मोगल हा शब्द मोगल सल्तनतीचा निदर्शक आहे. अगदी तसाच मराठा हा शब्द मराठा सत्तेचा निदर्शक आहे. आजही भारतातील इतर सर्व राज्यात महाराष्ट्रातील लोकांना सरसकटपणे marathe किंवा मराठा लोक असे सुद्धा संबोधले जाते. आपल्या राष्ट्रगीतातील पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, वंग यामध्ये येणारा मराठा हा शब्द प्रांतवाचकच आहे, कारण या मराठा शब्दाबरोबर असलेले पंजाब, सिंध, गुजरात आणि द्राविड, उत्कल, वंग हे सर्व शब्द म्हणजे त्या त्या प्रांतांची नावेच आहेत. म्हणजे यातील मराठा हा शब्द मराठा प्रांतासाठी अर्थात महाराष्ट्रासाठी वापरला आहे हे अगदी उघड आहे. अगदी अशाच प्रकारे महाराष्ट्र प्रांतातील लोकांचा एकत्रितपणे उल्लेख करताना या सर्वांना बाहेरचे लोक मराठा किंवा marathe असे म्हणतात. पण मराठा म्हटल्या जाणाऱ्या या समूहाच्या आत असलेले विविध जातीचे लोक परस्परांना त्यांच्या विशिष्ट जातीनेच ओळखत होते आणि आजही महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे. बाहेरचे लोक महाराष्ट्रातील सर्व लोकांच्या समूहाला काय म्हणतात यापेक्षा महाराष्ट्रातील लोक एकमेकांना कसे ओळखतात हेच जात या शब्दाच्या अर्थाच्या दृष्टीने सर्वाधिक महत्त्वाचे आहे. कारण जात हीच प्रत्येकाची स्वतंत्र आणि वेगळी अशी मूलभूत ओळख असल्यामुळेच महाराष्ट्रातील सर्व लोक एकमेकांना त्यांच्या विशिष्ट अशा जातीनेच शिवकाळापासून ते आजतागायत ओळखतात. शिवस्वराज्याच्या आणि मराठा साम्राज्याच्या सैन्यात समाविष्ट होते म्हणूनच कायस्थ प्रभू, धनगर, ब्राह्मण इत्यादी अनेक जातीच्या लोकांना एकत्रितपणे marathe किंवा मराठा असे शत्रू पक्षाकडून म्हटले जात होते. याचा अर्थ हे सर्व लोक मराठा या जातीचे होते असा होत नाही. त्यांची त्यांची स्वतंत्र जात त्यांना होतीच. भारतीय म्हटले की भारतातील सर्व लोक असा अर्थ होतो. तसेच marathe किंवा मराठा म्हटले की महाराष्ट्रातील सर्व लोक असा व्यापक अर्थ होतो. लोकांच्या समूहाचा एकत्रितपणे उल्लेख करण्याचे हे दोन्ही प्रकार एकसारखेच आहेत. थोडक्यात काय तर मराठा या शब्दाचे प्रांतवाचक, भाषावाचक आणि समूहवाचक असे अर्थ आहेत, पण ते व्यापक अर्थाने आहेत. पण याबरोबरच महाराष्ट्रात मराठा या नावाची एक स्वतंत्र जात आहे हे तर सिद्ध झालेले सत्य आहे आणि हे सत्य आजही अस्तित्वात आहेच.
याचे शिवकाळातील आणि त्यातही खुद्द शिवरायांच्या पत्रातील पुरावे आपण गेल्या भागात पाहिलेलेच आहेत. त्यामधून आपल्याला हे स्पष्ट कळले की मराठा नावाची जातच नाही असे म्हणणे पूर्णपणे खोटे, चुकीचे आणि बिनबुडाचे आहे. शाळेच्या किंवा जातीच्या दाखल्यावर इतर अनेक जातींप्रमाणेच मराठा ही एक वेगळी स्वतंत्र जात मराठ्यांच्या दाखल्यावर नमूद असते ती यामुळेच. महाराष्ट्रातील अठरा पगड जातींच्या समूहाला बाहेरचे लोक marathe किंवा मराठा लोक म्हणतात, मराठा जात असे म्हणत नाहीत. मराठा किंवा marathe ही महाराष्ट्रातील लोकांची कॉमन म्हणजे सर्वसामान्य सामायिक अशी ओळख आहे. मराठा हा शब्द आणखी कसा वापरला जातो ते देखील पहा. मूळ मराठा जातीचा एखादा व्यक्ती जर सुतारकीच्या व्यवसायात पडला आणि त्या व्यवसायात तो बराच काळ राहिला तर पूर्वी त्याला मराठा सुतार म्हणायचे. इथे त्याची जात मराठा आहे आणि व्यवसाय सुताराचा आहे. आता याच्या उलटे उदाहरण म्हणजे एखादा सुतार जातीचा महाराष्ट्रातील व्यक्ती परराज्यात जाऊन स्थायिक झाला तर त्याला सुद्धा तेथे मराठा सुतार असेच म्हटले जायचे. इथे त्या व्यक्तीची जात सुतार आहे आणि मराठा हा शब्द त्याच्या मुलखाची म्हणजे त्याच्या महाराष्ट्र या प्रांताची ओळख आहे. महाराष्ट्र प्रांतालाच मराठा मुलूक किंवा मराठ्यांचा मुलूक असे देखील म्हणतात. आता समजा महाराष्ट्रातील एखादा माळी जातीचा व्यक्ती तामिळनाडूमध्ये जाऊन तेथील एखाद्या शहरात सोन्याचा व्यवसाय करीत असेल तर त्याला त्या शहरातले स्थानिक लोक मराठा सोनार असेच म्हणतील. यामध्ये मराठा हा त्याचा प्रांत आहे आणि सोनार हा त्याचा व्यवसाय आहे. इथे त्याच्या मूळच्या माळी या जातीपेक्षा त्याचा प्रांत आणि व्यवसाय हीच त्याची तिथली सर्वसाधारण आणि सर्वांना माहिती असलेली ओळख असेल. वादासाठी उपस्थित केला जाणारा आणखीन एक मुद्दा म्हणजे अठरा पगड जातींची मिळून मराठा ही जात बनलेली आहे किंवा मूळ एकच असलेल्या मराठा जातीतून बाहेर पडलेल्या लोकांच्या गटामधून सध्याच्या मराठा वगळता इतर काही जाती निर्माण झालेल्या आहेत. हे बरोबर आहे का याचे सुद्धा उत्तर आहे आणि आता आपण तेच जाणून घेऊयात. जात ही कुठल्याही व्यक्तीची मूलभूत ओळख आहे. ही जात जन्मल्याबरोबर त्याला जी चिकटते ती त्याच्या मृत्यूपर्यंत त्याच्या सोबतच असते. एखाद्या व्यक्तीला त्याचे आई वडील, आजोबा, चुलत आजोबा, चुलते, चुलत भाऊ, सख्खे भाऊ बहीण आणि मुलेबाळे असतात. हे झाले त्या व्यक्तीचे रक्ताचे नातेवाईक. त्या व्यक्तीची संपूर्ण लांबची भावकी सुद्धा यामध्ये येते. यानंतर येतात त्या व्यक्तीच्या कुटुंबाचे लग्न संबंध किंवा सोयर संबंध. या नातेसंबंधाचा आणि लग्न संबंधाचा हा सर्व गोतावळा त्या व्यक्तीच्या विशिष्ट जातीच्या आतच असतो. माणसांच्या समूहाच्या वर्गवारीचा सर्वात महत्त्वाचा प्रकार म्हणजे जातीनुसारची वर्गवारी.
या समूहातील सर्वांची जात अर्थात एकच असते. जातीमध्ये पुन्हा पोट जाती असतातच, पण मूळ जात एकच असते. ही जात प्रांतामुळे, भाषेमुळे किंवा व्यवसायामुळे इतर जातींच्या पेक्षा वेगळी असू शकते, पण जात निश्चितपणे इतर जातींच्या पेक्षा वेगळी ठरते ती rotibeti व्यवहारामुळे. रोटी व्यवहार म्हणजे फक्त आपल्याच जातीच्या लोकांसह जेवण करणे, तसेच इतर जातींच्या लोकांसह जेवण न करणे. हा रोटी व्यवहार आता जवळपास नामशेषच झालेला आहे, त्यामुळे त्याचा जास्त विचार करायची आपल्याला गरजच नाही. पण बेटी व्यवहार मात्र फार पूर्वीपासून आजता गायत जातीचे सर्वात मोठे बंधन आहे, नियम आहे. पन्नास पंच्याहत्तर वर्षापूर्वीपर्यंत तर हे बंधन अत्यंत कडकपणे पाळले जात होते आणि आजही जवळपास तशीच परिस्थिती आहे. बेटी व्यवहाराचे बंधन म्हणजे लग्न संबंध फक्त आपल्याच जातीतील लोकांशी करणे. जातीचे हे सर्वात मोठे लक्षण असून तेच त्या जातीला इतर जातींपेक्षा पूर्णपणे अलग करते, वेगळे करते. जात ही नातेसंबंध म्हणजे आई वडील, बहीण भाऊ, मुलेबाळे आणि भावकी, तसेच एखाद्या कुटुंबाचे त्याच जातीतील इतर कुटुंबांशी असलेले लग्न संबंध या दोन मुख्य घटकांच्या वरूनच बनलेले असते. कोणत्याही जातीतील माणसे याच दोन बंधनांनी जातीशी अगदी घट्टपणे बांधली गेलेली असतात. अशा प्रकारे इतर जातींशी लग्न संबंध करण्याला जातींच्या नियमामुळे बंदी असल्यामुळे प्रत्येक जात ही पूर्णपणे बंद असलेला एक कप्पा बनतो. या कप्प्यामध्ये जातीबाहेरील कुणालाही प्रवेश नसतो आणि या कप्प्याबाहेर जाऊन इतर जातींशी लग्न संबंध जोडणे निषिद्ध ठरवलेले असते. हे तर अगदी उघड आणि समाजमान्य असलेले सत्य आहे आणि ते आपण आजही सहज पाहू शकतो. म्हणजे जात हाच माणसांना एकमेकांशी घट्ट बांधणारा, त्यांना एकजिनसी आणि एकत्रित ओळख देणारा, तसेच इतर जातींपासून नेमकेपणाने अलग करणारा मुख्य घटक असतो आणि विवाह संबंध हे यातील मुख्य कारण असते. जाती अंतर्गतच विवाह करण्यामागे वंशशुद्धी आणि रक्तशुद्धीच्या समजुती सुद्धा असतातच. अशा प्रकारे लग्न संबंध हा जातीचा मुख्य घटक असल्यामुळे असे संबंध जोडताना दोन कुटुंबामधील दैवते, देवके, कुळ, वंश, कुलाचार किंवा अशाच इतर बाबी तर पाहिल्या जातातच, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो पदर जोड किंवा पदर जुळणीचा. पदर जोड बघणे म्हणजे त्या दोन कुटुंबामध्ये पूर्वीचे काही जवळचे लांबचे नातेसंबंध, लग्न संबंध झालेले आहेत का ते तपासणे. दोन तीन चार पिढ्यांमध्ये कुठे ना कुठे असा संबंध आलेला असेल तरच लग्न संबंध निश्चित केला जातो. थोडक्यात काय, ही दोन्ही कुटुंबे एकमेकांचे दूरचे काय किंवा अगदी पूर्वी झालेले का असेनात, पण पाहुणे लागले पाहिजेत. ही अट पूर्ण होणे म्हणजेच पदर जुळणे. आणि अशा प्रकारे पदर जोड किंवा पदर जुळणी पाहूनच सर्व जातींच्या मधील अंतर्गत विवाह संबंध होत असतात.
अशा प्रकारे बेटी व्यवहार किंवा लग्नसंबंध हा कोणत्याही जातीचा मुख्य पाया ठरतो आणि हे बेटी व्यवहाराचे बंधन आवर्जून पाळले जाताना दिसते. थोडक्यात काय, कोणत्याही विशिष्ट जातीच्या एकीकरणाचे, एकजिनसीपणाचे मुख्य मर्म आहे लग्नसंबंध स्वतःच्या जातीतील कुटुंबाबरोबरच जोडणे. आता शेवटचा मुद्दा म्हणजे जशी मराठ्यांच्या मध्ये शहाण्णव कुळे आहेत तशीच ती इतरही अनेक जातींमध्ये आहेत. यामध्ये फरक आहे, पण तो कुळांच्या संख्येत आणि काही नावांमध्ये. मराठ्यांच्या मध्ये जी आडनावे आहेत ती इतरही काही जातींच्या मध्ये आहेत. इथे पुन्हा काही आडनावे समान आहेत तर उरलेली वेगळी आहेत. मग मराठ्यांच्या मध्ये आणि इतर जातींच्या मध्ये फरक काय असा प्रश्न विचारला जातो. याचे एकच उत्तर आहे, जरी कुळे आणि आडनावे अगदी समान असली तरी ज्या जातींचा मराठ्यांशी लग्न संबंध होतच नाही ती जात मराठा जातीपेक्षा वेगळीच असते. हे तर आत्तापर्यंत आपण जाणून घेतलेल्या जातींच्या लक्षणातून आपल्यासमोर उघडपणे येणारे सत्य आहे. तेव्हा कुळे आणि आडनावे समान असली म्हणजे दोन जाती एकच असतात असे म्हणणे पूर्णपणे चुकीचे आणि बिनबुडाचे आहे. अशा दोन जातींमध्ये लग्न संबंध होतात की नाही हाच मुद्दा सर्वात निर्णायक असतो. मित्रांनो, एका मराठा या शब्दाच्या मराठा प्रांत, marathe लोक, मराठा राज्य, मराठा सैन्य आणि मराठा जात या सर्व रूपांची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. ही माहिती आवडली असेल, नवीन वाटली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.